श्री क्षेत्र nrusihwadi येथील पवित्र कृष्णा पंचगंगा संगमावर शांततेने न्हालेल्या या देवभूमीत औदुंबराच्या सात्विक पवित्र सावलीखाली अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री दत्त महाराज अखंड वास करून आहेत. ध्यानस्थ अवस्थेत विश्वाचा भार हलका करत ते प्रत्येक भाविकाकडून मृदू कृपामय दृष्टीने पाहत असतात. जो कोणी अनन्य भक्तीने त्यांच्या चरणी येतो, मन मोकळं करून शरणागती स्वीकारतो, त्यांच्या इच्छा, त्यांच्या मनातील आकांक्षा ते आपुलकीने पूर्ण करतात. कारण तेच आमचे त्रिमूर्ती गुरु महाराज, भक्तांचे आधार, भक्तीचा अखंड स्तोत्र. त्यांच्या चरणाशी 64 योगिनींचा शुभ संभार आहे आणि अन्नपूर्णा मातेची मातृछाया आहे. या पवित्र औदुंबराखालीच दत्त महाराजांनी gangapur ला प्रस्थान करताना स्वतःच्या श्री मनोहर पादुका प्रस्थापित केल्या. श्रींच्या पादुका भक्तांच्या मनातील प्रत्येक भाव समजणाऱ्या, प्रत्येक मनोकामना पूर्ण करणाऱ्या असून त्यांची प्रचिती येथे आल्यावर सर्व भक्तांना येतेच. म्हणूनच जेव्हा तुम्ही येथे याल तेव्हा या औदुंबरासमोर शिरसाष्टांग नमस्कार करा. आपल्या मनातील शब्दही न उच्चारता इच्छा व्यक्त करा आणि मग या पवित्र भूमीचा आश्वासक श्री दत्त महाराज तुम्हाला आपल्या कृपाआशीर्वादाने आनंदमय जीवनासाठी प्रेरित करतील. भयमुक्त व्हा, चिंतामुक्त व्हा, कारण दत्त महाराजांच्या कृपेच्या सावलीत प्रत्येक भक्त सुरक्षित आहे.
त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी नये ध्याना. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती.